राजकारणात मोठा भूकंप झालाय अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सात विद्यमान आमदारांनी सत्ताधारी नॅशनल डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव्ह पक्षामध्ये विलयाचा निर्णय घेतला त्यामुळे अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील एन सी पी गटाला मोठा धक्का बसलाय या विलयामुळे मुख्यमंत्री नेफी रिओ यांच्या नेतृत्वाखाली एनडी पी पी ला साठ सदस्यीय विधानसभेमध्ये पूर्ण बहुमत मिळाले डी पी पीच्या आमदारांची संख्या आता पंचवीस वरून बत्तीस वरती गेली आहे एकंदरीतच प्रकरण नेमकं काय पाहूयात ते व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही सकाळ विधानसभा निवडणुकीमध्ये एन सी पी ना ना बारा जागा जिंकल्या तर तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष म्हणून होता शरद एन सी पी मध्ये नागालँड मधील पक्षाच्या युनिटनं अजित पवार यांच्या गटाला पाठिंबा दिला होता मात्र आता सात आमदारांनी एन डी पी मध्ये विलय करून अजित पवारांच्या गटाला मोठा धक्का दिलाय या घडामोडींमुळे नागालँड मधील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहे नागालँड विधानसभा सभा अध्यक्ष शारीगेन लॉंग कुमेर यांनी सातही आमदारांनी सादर केलेल्या विलय पत्राला मान्यता दिली आहे या आमदारांनी स्वतः उपस्थित राहून विधानसभा अध्यक्षांना औपचारिक पत्र सादर केलं विधानसभा अध्यक्षांनी जारी केलेल्या आदेशानुसार या विलय संविधानाच्या दहाव्या तरतुदीनुसार आहे आणि नागालँड विधानसभा नियम दोन हजार मंजूर करण्यात आला यासोबतच विधानसभा सचिवालयाला पक्ष संलग्नतेचे रेकॉर्ड अद्ययावत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत राज्य सरकारमधील मंत्री केसी के सी केन्ने यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आज सायंकाळी सात एन सी पी आमदारांनी विधानसभा अध्यक्षांना विलयपत्र सादर केले जे त्यांनी स्वीकारलं त्यामुळे चौदाव्या नागालँड विधानसभेमध्ये एनडी बी पीच्या आमदारांची संख्या पंचवीस वरून बत्तीस ऑफिस गेले या घडामोडीमुळे मुख्यमंत्री नेफ्यू रिओ आणि त्यांच्या सरकारच्या कामाला अधिक बळ मिळेल सत्ताधारी आघाडीतील जागा वाटपावरती याचा काय परिणाम होईल या प्रश्नावरचे त्यांनी कुठलाही ठोस फॉर्म्युला नसल्याचं स्पष्ट केलं दरम्यान नागालँड विधानसभेमध्ये आता एनडीपीपीचे बत्तीस आमदार तर भाजपचे बारा आमदार आहेत याशिवाय नॅशनल पीपल्स पार्टीचे पाच लोक जनशक्ती पार्टी नगा पीपल्स फ्रंट आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच आठवले यांच्या पक्षाचे प्रत्येकी दोन आमदार तर जनता पक्षाचा एक आमदार आहे आणि चार अपक्ष आमदार आहेत एनसीपीच्या नेत्यांशी किंवा पाला बदललेल्या आमदारांशी संपर्क साधता आलेला नाही या विलयामुळे नागालँडमधील राजकीय परिस्थितीवरती मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे एनडीपीपेची ताकद वाढल्यानं सत्ताधारी आघाडीला अधिक स्थैर्य मिळेल दुसरीकडे अजित पवारांच्या नेतृत्वाखालील एन सी पी गटाची ताकद कमी झाल्यानं त्यांच्या समोरील आव्हानं वाढलीत या घडामोडींचा परिणाम भविष्यातील निवडणुकीवरती आणि पक्षीय रणनीतीवरती कसा होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय